गावानं आशीर्वाद देणं, गावानं कौतुकाची थाप देणं हे लेकरासाठी खूप मोठं असतं. पूर्ण जिल्हाभर जरी नाव असलं, पूर्ण महाराष्ट्रभर जरी नाव असलं, पण गावानं जो मान सन्मान दिला ते खूप महत्वाचं असतं. या टाकळीचा इतिहास आहे. हे ज्या ज्या वेळी माणूस या ठिकाणी देतात त्या त्यावेळी इतिहास या ठिकाणी घडवतात. आणि म्हणून तीनही पक्षाला भीती होते. तळेगाव मोठं गाव असताना देखील, वडोद बाजार मोठं गाव असताना देखील या ठिकाणी टाकळीतून या ठिकाणी उमेदवार द्यावा लागला. ही टाकळी गावकऱ्यांची ताकद आहे. म्हणून सर्व टाकळीवासियांसाठी स्वतः तुम्ही जोरदार या ठिकाणी टाळ्या वाजवायचे. हा विजय तुमचा आहे. पंचायत समिती सदस्य हे झालेले नाही, पंचायत समिती सदस्य तुम्ही झालेले आहात. हा विजय आपल्या सर्वांचा आहे. हा विजय शेतकऱ्याच्या पोराचा आहे. हा विजय गरीब लेकराच्या पोराचा आहे. आणि म्हणून हे सर्व गरीब लेकरं, गरीब लेकराला आशीर्वाद देण्यासाठी या ठिकाणी आले ज्येष्ठ नागरिक, मी आपल्या सर्वांचे धन्यवाद व्यक्त करतो. आमचे MSCIT चे संचालक कल्याण सर ना, हा, सगळ्या पोरांनी मदत केली, सगळ्यांनी सगळं एकत्र होऊन या ठिकाणी आम्हाला मदत केली. राहिला माझा विषय, माझा लोड घेऊ नका, मी लय वेगळा रसाई नाही. हो, माझा कट्टाही टेन्शन घेऊ नका, मी एकदम ओके. तर आपण दादा पाडेले, याचं काय टेन्शन घेतो तुम्ही? ते गरीब लेकरू होतं बिचारा, ते बी शेतकऱ्याचं पोरग होतं. ते जरी आपली लढाई जरी गोपाल भाऊ संघ होती, पण आपल्या रिंगणामध्ये दुसरेच होते. आपल्या रिंगणामध्ये माजी खासदार होते, चालू खासदार होते, आपल्या रिंगणामध्ये आमदार होते. त्याला माहित होतं हे निवडून आता काय होणार, त्याच्यामुळे काळजी करू नका. आपला विजय झालेला आहे, फक्त गाव त्यांचं जिंकलेलं आहे. त्यांचं गाव एकत्र राहिलं बाबा. 3250 मतदानापैकी 2750 वन साईड चालले ते. एवढी लीड कुठून आणू बाबा मी? प्रत्येक गावात मला आता 100-100%, 70% थोडी मतदान होणार आहे. या लोकांनी बिचाऱ्यांनी माझ्यावर भरोसा ठेवला. पार्टी नसताना, अगोदर पार्टीचा माणूस नव्हतो, अचानक आलतो ना. आमदार खासदार घरात नसताना, कुठलंही पद घरात नसताना, गरीब शेतकऱ्याचं लेकरू असताना 2 नंबरला तुम्ही मला नेऊन तुला हे काँग्रेसवाले तर म्हणत होते बाबा 4000 मतदान पडत तुम्हाला 2 नंबरला. बस ते बी शेवटच्या 3च गावामध्ये, 11व्या 9व्या फेरी लोक, 9व्या फेरी लोक आमचे शायनाथ भाऊ गदा गदा हसत होते. 1100ची लीड होती ना, आणि शेवटच्या 3 गावामध्ये तोंडाला हात लावून बसले. मग ते हसायला लागले. आता हे राजकारण आहे बाबा, राजकारणामध्ये हे सगळं सुरू असतं. पण एवढ्या कमी वयामध्ये एवढा प्रचंड अनुभव या ठिकाणी आम्हाला येतोय, माणसं या ठिकाणी शिकायला मिळत आहेत. खऱ्या अर्थानं ज्या गावात आज जातोय तिथं शेकडोच्या संख्येनं तरुण बांधव आमच्याजवळ जमा होत आहे. हेच आमच्या या ठिकाणी प्रेम आहे. मी भगवानरावचं तुमच्या सर्वांच्या वतीनं या ठिकाणी शुभेच्छा त्यांना देतो आणि सर्व गावकऱ्यांच्या वतीनं त्यांचे धन्यवाद या ठिकाणी व्यक्त करतो. हा विजय तुम्हाला आम्ही या ठिकाणी समर्पित करतो. तुम्ही सगळ्यांनी आमच्या पाठीशी उभे राहिले आणि मनात डाऊट आणू नका, तुमचे कामं कुठेही थांबणार नाही. आता बोललो होतो, निवडून आलो तर तिथं बसून करण, नाही आलो तर डफडं वाजून करण. आता डफडं ऐकायला तयार राहा तुम्ही. आता आंदोलन बघा कसं कसं करतो मी, नाही कामं झाले तर. तुमचे शिवरस्ते, तुमचे सगळे कामं, गाय, गोठा, विहीर, घरकुलाचे सर्वे या महिना 2 महिन्यात पूर्ण ताकदीनं सगळ्या कामाला या ठिकाणी आम्ही लागणार आहे. भगवानरावला मी सांगितलं तळेगावला, आता खिशातून पैसा टाकून कामं करून द्यायचे भाऊ, बिल नंतर काढत बसू, पण कामं आता करून द्यायचे हो. कोणाचं काम अडू द्यायचं नाही. विरोधक बी आला बिचारा तर त्याला बी काम करून द्यायचं, नाही म्हणायचं नाही कोणाला. मायबाप जनता आहे, जनता जनार्दन आहे. सगळ्यांनी आपल्याला या ठिकाणी निवडून दिलेलं आहे, सगळ्यांची या ठिकाणी आपल्याला आशीर्वाद आहे आणि सगळ्यांची कामं या ठिकाणी आपल्याला करायचे आहे. मी या ठिकाणी या टाकळीकरांचे धन्यवाद व्यक्त करतो की या मंगेश साबळेवर आपण एवढा विश्वास या ठिकाणी दाखवला. बरं का?
पेक्षा पुढे तुम्ही.
एक नंबर आहे ना आपण. मग काय, टाकळीमध्ये, पिरबावड्यामध्ये, निंद्रामध्ये, गेवराईमध्ये, पायगावमध्ये, पुन्हा लिमखेड्यामध्ये, बोरगावमध्ये, पिपरीमध्ये एक नंबर आहे आपण. 19 गावामध्ये आपण एक नंबर आहे. चार पाच गाव बाबा, आता ते त्यांचे गाव होतं, त्यांचे काम होते, गाव फुटलंच नाही ते. मग आम्ही गण सुरंग लावायला तो पाया पडलो, तीनदा तीनदा जवळ, हाव मिया, अच्छा मिया, देंगे मिया बोल रहे, वो लोग दिए नहीं हमको यार, क्या होते. मला वाटलं हे आपले मुस्लिम बांधव करणार नाही मतदान त्या कमळाला, आणि त्याच्यावर तर गणित होतं आमचं. म्हणजे 1000-1200 जर काँग्रेसनं घेतले, आपलं काम जमून जातं, 200-300 कापून घेऊ. काँग्रेस बी 200-300 वर थांबलं भाऊ. मध्ये मला 50-60 मतदान आहे, काय कोणाला सांगत्या. त्याच्यामुळं जे झालं ते चांगलं झालं. मी तुमचा सदस्य आहे, पण इकडचा आहे, ते काही इकडे येणार नाही, कारण तुम्ही द्यायला जास्त लीड दिली नाही. त्यामुळे इकडचा सदस्य मी आणि तिकडचा सदस्य ते, असं जाहीर करून टाकू. युती आहे भाऊ आपली. हा, तर काय होतं, सोबत काम करू, तुमचे काम थांबू देणार नाही, हा शब्द देतो.